मित्रो नमस्कार. एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या लोकसत्ता आणि सकाळ या दोन वृत्तपत्रामध्ये आलेल्या एकूण चार बातम्या ज्या आहेत त्यांनी माझ्या मनामध्ये विचाराचं काहूर उठवलं. या चार बातम्या ज्या होत्या त्या अर्थातच निसर्ग घटनांच्याबद्दल, पावसाबद्दल प्रामुख्यानं होत्या. या बातम्यामध्ये एक बातमी जी होती ती उत्तरेमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस आणि सर्वसाधारणपणे सहा टक्के पाऊस जास्त पडल्याबद्दलची ही बातमी दैनिक सकाळमध्ये प्रसिद्ध झालेली आहे. त्याचबरोबर लोकसत्तामध्ये दुसरी बातमी जी आलेली आहे त्या बातमीमध्ये सप्टेंबरमध्ये सरासरीपेक्षा अधिक पर्जन्यमान होणार आहे आणि त्यामुळं भूस्खलनाचा धोका मोठ्या प्रमाणात वाढत असल्याचं त्या बातमीमधून सूचित करण्यात आलेलं होतं. अगदी त्याच बातमीच्या खाली लोकसत्तामध्येच जी बातमी होती तिने खरं तर मला या विषयामध्ये अडकवलं आणि ती बातमी संत्रा ज्या भागात पिकवला जातो, संत्र्याचं पीक ज्या भागात मोठ्या प्रमाणात होतं त्या विदर्भामध्ये भूजल पातळीत मोठ्या प्रमाणात घट झाल्याची ती बातमी होती. आणि चौथी जी बातमी होती त्या बातमीमध्ये जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचे जे प्रमुख आहेत, संचालक आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे की हवामान बदल आणि बांधकामामुळे भूस्खलन होत आहे. या चार बातम्यांचा एकत्रित विचार करणं मला खूप गरजेचं वाटलं आणि म्हणून आजचा हा व्हिडिओ आपण करत आहोत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग जो आहे तो उत्तर भारतामध्ये सरासरीपेक्षा सहा टक्के पाऊस जास्त पडलेला आहे. महाराष्ट्रात सरासरीपेक्षा आठ टक्के पाऊस जास्त पडलेला आहे. एक जून ते एकतीस ऑगस्ट या कालावधीमध्ये एकूण पडलेला पाऊस जो आहे तो आठशे एक्क्याऐंशी पॉईंट नऊ मिलीमीटर इतका जास्त पडलेला आहे पाऊस आणि हा सरासरीपेक्षा आठ टक्के जास्त आहे. महाराष्ट्रात पडलेल्या पावसाचं प्रमाण हे फार जास्त आहे आणि असं असूनसुद्धा संत्रा पिकवणाऱ्या पट्ट्यामध्ये भूजल पातळीत मोठ्या प्रमाणात घट झालेली आहे. जूनमध्ये यावर्षी पावसाळा अगदी वेळेवर नव्हे तर वेळेच्या अगोदरच आला. जुलैमध्ये तो चांगला स्थिरस्थावर झाला. ऑगस्टमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये पावसाने उघडीप घेतली किंवा पहिल्या पंधरवाड्यामध्ये पाऊस अत्यल्प पडला. मात्र त्यानंतर उरलेली पावसाची कसर त्याने भरून काढली आणि आत्ता हा पाऊस सरासरीपेक्षा साधारणपणे तीन टक्के जास्त झालेला आहे.
ही परिस्थिती असताना सुद्धा जूनमध्ये दोनशे बावीस पॉईंट तीन मिलीमीटर हा महाराष्ट्रातला सरासरी पाऊस आहे आणि तो सहा टक्केने जास्त आहे. जुलैमध्ये तीनशे सत्तावीस पॉईंट नऊ मिलीमीटर पाऊस पडला आणि तो दहा टक्केने जास्त आहे. तर ऑगस्टमध्ये पंधरा दिवस उघडीप देऊनसुद्धा दोनशे ऐंशी पॉईंट आठ ऐवजी तीनशे एकतीस पॉईंट आठ मिलीमीटर इतका पाऊस पडला आहे आणि तो सुद्धा अठरा टक्के इतका जास्त आहे. हा पाऊस जो पडलेला आहे तो कसा पडलेला आहे त्याचं जर आपण एक आपल्या महाराष्ट्राचं चित्र पाहिलं तर कोकण आणि गोव्यामध्ये साधारणपणे दोन हजार चारशे शहाण्णव पॉईंट सात मिलीमीटर इतका पाऊस पडतो. त्याऐवजी तो दोन हजार सातशे नव्वद पॉईंट तीन इतका पडलेला आहे आणि तो बारा टक्केने जास्त पाऊस आहे. मध्य महाराष्ट्र ज्याच्यामध्ये सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली या भागाचा समावेश होतो, त्या भागात साधारणपणे पाऊस पडत असतो पाचशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट चार. यावर्षी तो सहाशे बेचाळीस पॉईंट दोन इतका म्हणजेच नऊ टक्के पाऊस जास्त पडलेला आहे. मराठवाडा नेहमीच दुष्काळाचा भाग असं म्हटलं जातं, पण मराठवाड्यामध्ये चारशे एक्क्याऐंशी पॉईंट नऊ इतका सरासरी पाऊस पडतो. त्याऐवजी यावर्षी पाचशे सदोतीस पॉईंट सहा मिलीमीटर म्हणजेच तब्बल बारा टक्के जास्त पाऊस पडलेला आहे. विदर्भामध्ये मात्र पावसाचं प्रमाण जितकं वाढायला पाहिजे तितकं वाढलेलं नाही आहे, मात्र तो सुद्धा सरासरीपेक्षा तीन टक्क्यांनी जास्त असून सातशे एक्क्याऐंशी पॉईंट आठ इतकी पावसाची सरासरी असताना त्या ठिकाणी आठशे आठ पॉईंट एक मिलीमीटर इतका पाऊस पडलेला आहे. असा पाऊस पडलेला असताना फक्त विदर्भाचा जर आपण विचार केला तर नागपूर जिल्ह्यामध्ये दोन टक्के पाऊस जास्त पडला, वर्ध्यामध्ये नऊ टक्के पाऊस जास्त पडलेला आहे, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सुद्धा नऊ टक्के पावसाचं प्रमाण जास्त आहे, वाशिमला पाच टक्के पाऊस जास्त पडलेला आहे. फक्त अमरावती एकच जिल्हा असा आहे की तिथे सरासरीपेक्षा कमी पाऊस पडलेला आहे. असं असताना सुद्धा या भागामध्ये पाण्याची पातळी खाली जाणं, भूजल पातळी खाली जाणं ही खूप चिंतेची आणि स्वतः आत्मचिंतन करून यावरती उपाययोजना करण्याची गरज असल्याचं सूचक चित्र आपण लक्षात घ्यायला हवं. मराठवाडा आणि विदर्भामध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण जास्त असताना या भागातल्या भूजल पातळीचं प्रमाण कमी होणं, भूजल पातळी खाली जाणं याला सर्वाधिक कारण जे ठरतं ते म्हणजे बोरवेलमधून केला जाणारा पाण्याचा उपसाही आहे.
उत्तर भारतात सुद्धा सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडलेला आहे. आणि एकोणीसशे एक पासून जर पर्जन्यमानाचा आपण विचार केला तर आत्तापर्यंतच्या पावसाच्या नोंदीमध्ये ही तेरावी नोंद अशी आहे की ज्या वेळेस पाऊस अति पडलेला आहे किंवा सरासरीपेक्षा खूप जास्त प्रमाणात पडलेला आहे. हा अपेक्षेपेक्षा जास्त पडलेला पाऊस जो आहे तो अर्थातच हवामान बदलामुळे झालेला आहे. आणि हवामान बदल जे आहेत ते जागतिक तापमानवाढीमुळे होत आहेत. जागतिक तापमानवाढीची कारणं आपल्याला आत्ता माहीत आहेत. यामध्ये हवेचं प्रदूषण हे सर्वात मोठं कारण आहे. हवेमध्ये कार्बन मोनॉक्साईड, कार्बन डायऑक्साईड अशा वायूंच्या बरोबर खनिज तेल आणि दगडी कोळसा यांच्या ज्वलनातून निर्माण होणारे सल्फर, नायट्रोजन युक्त जी प्रदूषक आहेत, हायड्रोफ्लोरोकार्बनसारखे जे घटक आहेत की ज्यांच्यामुळे ओझोन थराला सुद्धा धोका पोचलेला आहे आणि ओझोन थराला धोका पोचल्यामुळं अतिनील किरणं ही थेट पृथ्वीपर्यंत पोचत आहेत. दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे हे जे हरित वायू ज्याला आपण म्हणतो किंवा हरित गृह घटक ज्याला आपण म्हणतो त्यांचं एक वैशिष्ट्य आहे. ते सूर्यापासून आलेले प्रकाश कण जे आहे ते शोषून घेतात आणि शोषून घेऊन स्वतःजवळच ठेवतात, ते पुन्हा उत्सर्जित करत नाहीत. त्यामुळं एकूणच पृथ्वीवरचं तापमान वाढतं आणि या तापमानवाढीचा परिणाम हवामान बदलावरती झालेला आहे. आणि हवामान बदलाचा परिणाम जो आहे त्याच्यामध्ये पावसाचं अशा प्रकारचं येणं हे सगळ्यात महत्त्वाचं कारण ठरतं. या सर्व गोष्टींच्यामुळे मोठ्या प्रमाणात पाऊस पडणं, ढगफुटी होणं, त्यामुळं पूर येणं हे जसं होतं आहे तसंच हल्लीच्या काळामध्ये भूस्खलनाच्या घटनामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आपल्याला दिसते. ही जी वाढ आहे ती साधारणपणे आपल्याला हिमालयन हिमालयाच्या पर्वतरांगा ज्या आहेत त्या हिमालयाच्या पर्वतरांगामध्ये जास्त प्रमाणात आढळते. खरं सांगायचं झालं तर पश्चिम घाट आणि हिमालयातल्या पर्वतरांगा ह्या दोन्हीही अतिशय सं पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील भाग आहेत. पश्चिम घाटामध्ये असणारी जैवविविधता ही जागतिक वारसा म्हणून जतन केली पाहिजे असं युनोनं सुद्धा म्हटलेलं आहे. मात्र सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि हिमालयाच्या पर्वतरांगा यामध्ये एक मूलभूत फरक आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये आपल्याला काळा पाषाण किंवा अतिशय कातळ पाषाण अशा पद्धतीचे दगडाची रचना आहे, जी हिमालयाच्या पर्वतरांगामध्ये नाही. हिमालयाच्या पर्वतरांगा ह्या प्रामुख्यानं मातीच्या बनलेल्या आहेत आणि ही माती जी आहे ती पिवळी किंवा लालसर माती या दोन घटकांच्या दोन प्रकारची माती त्या ठिकाणी आहे. या भागामध्ये मागील काही वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात बांधकामं झालेली आहेत. त्या बांधकामांचा परिणाम असा झालेला आहे की नदीचं पात्र, पाण्याचं पात्र जे आहे ते पाण्याचं पात्र अडवलं जातं आणि त्यामुळं त्या ठिकाणी त्या भागामध्ये त्या प्रमाणात पुराची परिस्थिती उद्भवते.
त्याचबरोबर रस्ते तयार करत असताना आणि इतर कारणासाठी केली जाणारी खोदकामं जी आहेत त्यावेळेस अवजड यंत्रांचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. ह्या अवजड यंत्रांचे वापरात असताना बसणारे हादरे जे आहेत ते तिथल्या भूभागाला खिळखिळा करतात. ज्यावेळेस कमी पाऊस पडतो त्यावेळेस त्या खिळखिळा झालेल्या भूभागामध्ये पाणी जाऊन मुरतं. पाणी जाऊन मुरल्यामुळं त्या भागाचं वस्तुमान एकूणच वाढतं आणि ज्या वेळेस मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो, ढगफुटी होते, त्यावेळेस हे जड झालेलं जे मातीचं आवरण आहे ते मातीचं आवरण ढासळतं आणि त्या ठिकाणी भूस्खलन होतं. या घटना ज्या आहेत या भूस्खलनाच्या घटना ह्या केवळ अतिवृष्टीमुळे, ढगफुटीमुळे झालेल्या नाहीत असं आता जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाचे संचालक जे आहेत ते असित सहा हे स्वतः सांगत आहेत. ते स्वतः संशोधक आहेत. एका अतिशय वैज्ञानिकदृष्ट्या प्रगत असणाऱ्या विभागाचे ते स्वतः संचालक आहेत, संशोधक आहेत. अशा व्यक्तीनं केलेलं विधान निश्चितच आपण लक्षात घ्यायला हवं. मात्र अशा विषयावरती फारशी चर्चा होत नाही हे लक्षात आल्यामुळंच मी जाणीवपूर्वक हा व्हिडिओ बनवत आहे. यापूर्वी अनेक वेळा भूस्खलनाचे कारणं काय आहेत, भूस्खलन का होतं आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची कारणं काय आहेत याबद्दल आपण चर्चा केलेली आहे. मात्र आत्ता त्याला भारताच्याच एका प्रमुख संस्थेच्या सर्वोच्च अधिकाऱ्यानं सांगितलेलं हे मत म्हणून आत्ता तरी आपण त्याच्याकडे गांभीर्यानं पाहायला हवं. मात्र माध्यमावरती, समाज माध्यमांवरती या विषयावरती ही चर्चा होताना दिसून येत नाही. या चार बातम्यांचा एकत्रित सार जर आपण काढला तर आपल्या असं लक्षात येतं की एकीकडे भूजल पातळी घटते तर दुसरीकडे वरून पडणारा पाऊस जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणात पडतोय. वरून पडणारा पाऊस जास्त असला तरी जमिनीतलं पाणी संपत चालल्यामुळं भूस्तराला निश्चितच कोरडेपणा येतोय आणि त्यामुळं मोठ्या मोठ्या झाडांचं वटणं हे इतका पाऊस पडून सुद्धा सुरूच आहे. दुसरीकडे हे जमिनीतल्या पाण्याची पातळी घटल्यामुळं आपल्याला पिकं घेताना किंवा उन्हाळ्यातली शेती करत असताना खूप मोठ्या अडचणी येणार आहेत. तिसरीकडे जो आपण विकास करतोय तो विकास शाश्वत पद्धतीचा नाही असा निसर्ग दाखवून देतोय वारंवार, तरीसुद्धा आपण त्याच वेगानं, त्याच गतीनं आणि अवजड यंत्रांचा वापर करून विक्रमी वेळेत एखादा प्रकल्प पूर्ण करण्याच्या नादामध्ये तिथल्या भूस्तराचा विचार न करता, जमिनीची रचना लक्षात न घेता त्या यंत्रांचा वापर केल्यामुळं आपण तिथल्या वस्तीच्या, नागरी वस्तीच्या आणि इतर जैवविविधतेच्या मुळावर उठलोय अशा प्रकारचं चित्र आहे.
ह्या सर्व गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या तर एकच लक्षात येतं, निसर्गातला हस्तक्षेप आपण थांबवला पाहिजे. निसर्ग अविचारी वागतोय, निसर्ग अविवेकी वागतोय असं ज्यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेस आपण लक्षात घेतलं पाहिजे की निसर्गाकडे बोट दाखवत असताना चार बोटं आपल्याकडे वळलेली आहेत. आपण निसर्गातला हा हस्तक्षेप तातडीनं कमी करायला हवा, तातडीनं थांबवायलाच हवा. मात्र आपल्याला विकासही हवा आहे आणि निसर्गही टिकला पाहिजे, जपला पाहिजे. या दोन्हीसाठी जास्तीत जास्त मनुष्यबळाचा वापर करणं आणि यंत्रांचा कमीत कमी वापर करून आपल्याला जे साध्य करायचं आहे ते साध्य करत राहणं हेच उपाय आहे. या चार बातम्यांचा एकत्रित विचार केला तर निसर्ग लहरीपणानं वागणार आहे. माणसाला आजवर अनेक संकट संकटावरती मात करता आली, मात्र अजूनही माणूस पूर आणि आग, अग्नी या दोन पंचमहाभूतातील तत्वांशी तितक्या ताकदीनं मुकाबला करू शकला नाही आणि करणं त्याला शक्यही नाही. कोरोनासारखी साथ आली तर त्याच्यावरती औषधं शोधता येऊ शकतात, पण ढग केव्हा कुठून येईल आणि तिथली हानी कशी करेल हे अमेरिकेसारख्या राष्ट्राला सुद्धा तिथल्या नागरिकांच्यापर्यंत पोहोचवता आलं नाही आणि म्हणूनच पुरामध्ये अमेरिकेसारख्या राष्ट्रात सुद्धा शेकडो जीव गेले. निसर्गाच्या या इशाऱ्याला आपण खूप गांभीर्यानं घेतलं पाहिजे आणि निसर्गातला हस्तक्षेप तातडीनं थांबवायला पाहिजे, तरच आपण पुढच्या पिढीला काहीतरी देऊ शकू. केवळ झाडं लावणं, झाडं जगवणं हेच आत्ता आपल्या हातात उरलेलं नाही आहे, तर आपल्याला प्रदूषण कमी करण्यासाठी ऊर्जेचा कमीत कमी वापर आणि पाण्याचा काटकसरीनं वापर या गोष्टींच्याकडे सुद्धा तितक्याच ताकदीनं लक्ष द्यायला पाहिजे. भूजलातील पाणी हे कमीत कमी उपसलं पाहिजे, भूजल कमीत कमी वापरलं पाहिजे, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. निसर्गाला सर्व बाजूनी जपलं तर निसर्ग आपल्याला जपेल. निसर्गामध्ये आपण जर असाच हस्तक्षेप केला तर निसर्ग आपल्याला कधीच माफ करणार नाही. तो त्याचं कार्य अशाच पद्धतीनं करेल आणि आपण केलेल्या चुकांची जाणीव आपल्याला असंच करून देत राहील. त्यामुळं आत्ता तरी सावध होऊया आणि निसर्गाला आपण जपूया. धन्यवाद.